हे काय बरोबर नाही. नाही म्हणजे तू मला दररोज काय ना काहीतरी विचारत असतोसच. आता तुला समज माहिती आहेच की माझ्याबद्दल, मी कोण आहे, कुठनं आलोय, माझ्या घरी कोण कोण असतं, मी गावी काय करायचो. पण तुझ्याबद्दल मला काहीच माहीत नाही. तू सांगतच नाहीस मला. आणि हे काय बरोबर नाही बरं का, अजिबात बरोबर नाही. तू माझा मोठा भाऊ आहेस का नाही, आहेस का नाही? अरे मग तुझ्याबद्दल समजा मला आजच्या आज कळलं पाहिजे. हा, परत आपली भेट होईल नाही होईल. अरे मी गावाकडे चाललोय. हा मग इथे थांबून काय करायचं, गावाकडे जातो आता. अरे म्हणजे गावाकडे घर आहे, आई हाय, आजी बी आहे आणि वडील बी आहेत. रोज आठवण येते बघ त्यांची मला. सारखं स्वप्न द्या लागल्यात माझ्या. मला काहीच कळना काय करू. जरा गावाकडे जाऊन येतो म्हणजे त्यांना बी बरं वाटेल. अरे आई तर मला बघितली की नाही, माझ्यावर मुक्यांचा पाऊसच पाडेल. <laughs> लय बरं वाटेल बघ तिला. हा नाही पर काय असतं माहिती आहे, आपल्या हक्काचं घर पाहिजे बरं का, आपल्या हक्काचा माणूस पाहिजे, आपल्यावर जीव लावणारी माणसं पाहिजेत. मी आता जातो माझ्या गावाकडे, आता काय परत यायचं नाही. हा अरे एक गोळ्यानं आजार बरोबर. हा या की घेतो माप. <laughs>